नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे बावीस ऑक्टोबर. आज आपण बावीस ऑक्टोबर, तेवीस ऑक्टोबर आणि चोवीस ऑक्टोबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर कमी दाबाचं क्षेत्र इकडे तमिळनाडूच्या पूर्व भागात आलेलं आहे आणि याच प्रभावाखाली आपल्या राज्यात काल बऱ्याच ठिकाणी आपण सांगितल्याप्रमाणे पाऊस झालेला आहे. आज, उद्या आणि परवा या तीन दिवसासाठी सुद्धा राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. ही सिस्टीम अशीच इकडे सध्याच्या अंदाजानुसार इकडे आंध्र प्रदेश, तमिळनाडूचा भाग करत, कर्नाटक मध्य भाग करत अशीच अरबी समुद्रात जाण्याचा अंदाज सध्याच्या अंदाजानुसार दिसत आहे. याच्यात बदल सुद्धा होतात. आपण यावर लक्ष ठेवून आहोतच आणि वेळोवेळी अपडेट पण तुम्हाला नक्कीच देऊ. साडेआठ वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं पाहायचं गेलं तर इकडे पुणे असेल, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, अहिल्यानगर, इकडे छत्रपती संभाजीनगर, धुळे, नाशिक, पालघर, यानंतर इकडे रायगड या सर्व भागातून ढगाळलेलं हवामान आहे. हा जो सर्व पट्टा आहे या भागात ढगाळलेलं हवामान आहे. राहिलेलं इकडे विदर्भात आकाश पूर्णपणे सूर्यप्रकाशित, मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या या भागातून सक्रिय आहे. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा बावीस ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर बावीस, तेवीस आणि चोवीस ऑक्टोबरचा जिल्हा वाईज आज काय परिस्थिती राहील, आज कोणत्या जिल्ह्यातून तालुक्यातून पावसाचा अंदाज आहे. तर आज इकडे कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ, कणवीर, त्यानंतर बावडा, राधानगरी, आजरा, गडहिंग्लज, चंदगड, त्यानंतर इकडे कुडाळ, सावंतवाडी, वैभववाडी, कणकवली, लांजा, राजापूर, संगमेश्वर, गुहागर, चिपळूण, दापोली, खेड, मदनगड, त्यानंतर महाड, मसाळा, याच्यानंतर इकडे रोहा, पुणे जिल्ह्यात इकडे मावळ, मुळशी, पुणे, जुन्नर, बारामती, सासवड, दौंड, याच्यानंतर इकडे शिरूर, सातारा जिल्ह्यात फलटण, खंडाळा, वाई, महाबळेश्वर, त्यानंतर कराड, पाटण, याच्यानंतर इकडे आटपाडी, विटा, खालापूर, पलूस, त्यानंतर इकडे जत, कवठे महांकाळ हा जो सर्व पट्टा आहे, सातारा जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, पुणे जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा या पट्ट्यातून हे जे तालुके आहेत या भागात दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जरा जास्त आहे. उर्वरित इकडे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, त्यानंतर इकडे खुलदाबाद, वैजापूर, येवला, नंदगाव, त्याच्यानंतर चंदवड, कळवण, त्यानंतर इकडे निफाड, सिन्नर हा जो पट्टा आहे या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे यावर रावेर, त्यानंतर इकडे जामनेर, पाचोरा, चाळीसगाव, भदगाव, त्यानंतर परोळा, चोपडा, धरणगाव, शिरपूर, सिंदखेड, आकरानी, त्यानंतर इकडे शहादे, नंदुरबार, सटाणा, त्यानंतर इकडे पार्क पालघर जिल्ह्यात ताळसरी, डहाणू, जहावर, त्यानंतर इकडे पिंपरी चिंचवड, शहापूर, मुरबा मुरबाद, उल्हासनगर, त्यानंतर इकडे कर्जत, पनवेल, पेण, शहापूर, डोंबिवली ह्या भागातून हे जे सर्व भाग आहेत या भागातून जे तालुके सांगितले या भागातून सार्वत्रिक नाही पण थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. त्यानंतर इकडे अक्कलकोट, सोलापूर, माढा, बार्शी, त्यानंतर करमाळा, शिरूर, आष्टी, याच्यानंतर इकडे भोकरदन, त्यानंतर देऊळगाव राजा, मेहकर, खामगाव, शेवगाव, त्यानंतर संगम, संग्रामपूर, बुलढाणा, जाफराबाद हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. आता हे जे तालुके सांगितले बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. त्यातल्या त्यात इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी या पट्ट्यातून पावसाची शक्यता जास्त राहील. उर्वरित उत्तरेकडील जे जिल्हे आहेत हा जो पट्टा आहे या भागात तुरळक तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग. यानंतर जर आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा हा जो सर्व पट्टा आहे लाल कलरमधील या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. काही भागात सार्वत्रिक असेल, काही भागात थोड्या थोड्या क्षेत्रासाठी हा पाऊस राहील. त्यानंतर जळगाव, बुलढाणा, अमरावती, वाशिम, बीड, परभणी हा जो पट्टा आहे या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा पावसाचा अंदाज थोड्या थोड्या क्षेत्रासाठी राहील. तसेच हिरव्या कलरमधील जे जिल्हे आहेत धाराशिव, सोलापूर, नांदेड, लातूर, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. दुपारनंतर हा पाऊस या भागातून असेल. विदर्भात थोडंफार विशेष पावसाची शक्यता नाहीये. इकडे धाराशिव, नांदेड, लातूर थोड्याफार पाऊस होण्याचा अंदाज तुरळक ठिकाणी आजसाठी आहे.
याच्यानंतर तेवीस ऑक्टोबर उद्या काय परिस्थिती राहील? तर उद्या सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्यानंतर रत्नागिरी, पुणे, रायगड, सातारा हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूरचे राहिलेले भाग, अहिल्यानगर या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी राहतील. पालघर, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड हा जो पट्टा आहे थोड्या थोड्या क्षेत्रासाठी, सार्वत्रिक नाही पण तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज संध्याकाळच्या वेळी राहील. उर्वरित यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच पाऊस राहील, एका दुसऱ्या ठिकाणी अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाहीये. उत्तरेकडील जे जिल्हे आहेत नंदुरबार, जळगाव, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, बुलढाणा, अकोला, वाशिम पावसाची शक्यता दिसत नाहीये. तेवीस ऑक्टोबर रोजी काय बदल झाला तर आपण नक्कीच सांगू उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर चोवीस ऑक्टोबर, चोवीस ऑक्टोबरला परत एकदा पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. धाराशिव, सोलापूर, याच्यानंतर इकडे सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा तसेच लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी दुपारनंतर राहतील. तसेच इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, अकोला, वाशिम, हिंगोली स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज चोवीस ऑक्टोबरसाठी दिसत आहे. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी बावीस ऑक्टोबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत? तर आज इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. अमरावती सॉरी बुलढाणा जिल्हा पण यातच येत आहे. तसेच ग्रीन अलर्ट इकडे सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, रायगड या भागातून हवामान खात्याने मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. पण आपले अंदाज थोडेफार वेगळे आहेत. मगाशी सांगितले सांगितल्याप्रमाणे आपला अंदाज राहील. तर आज पावसाची तीव्रता राज्यात दक्षिण महाराष्ट्रात सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पुणे या भागातून जास्त राहणार आहे. त्याच्यामुळे या भागातील लोकांनी काळजी घ्यावी. तसेच इकडे मुंबई, पालघर, ठाणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या भागात सुद्धा पावसाचा जोर आज दुपारनंतर राहणार आहे. तर या भागातले लोकांनी सुद्धा काळजी घ्यावी. तर हा होता बावीस, तेवीस आणि चोवीस ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.